उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
लाडक्या व्यापाऱ्यांसाठी पेन्शन योजना जाहीर करा, निवेदनातून मुख्यमंत्र्यांना मागणी. राज्य शासनाने लाडकी बहीण आणि लाडका भाऊ योजनानंतर आता लाडक्या व्यापाऱ्यांसाठी देखील पेन्शन योजना जाहीर करण्याची मागणी धुळे शहरातील व्यापाऱ्यांनी केली आहे. राज्य शासनाचा आर्थिक कणा व्यापारी आहे, पण त्या योजना सरकार राबवतात. त्या योजनेचा पैसा आम्ही व्यापाऱ्यांनी विविध प्रकारचे कर गोळा करून शासनाच्या तिजोरीत भरल्यामुळे सुरू आहेत. GST, income tax, professional tax, VAT and management tax, food licence tax अशा अनेक प्रकारचे टॅक्स व्यापारी गोळा करून निस्वार्थपणे शासनाला देत असतो. परंतु व्यापाऱ्यांच्या कल्याणासाठी शासन आजपर्यंत एकही योजना जाहीर करत नाही. तर शासनाने व्यापाऱ्यांसाठी सुद्धा पेन्शन योजना जाहीर करावी, या संदर्भात धुळे व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून शासनाकडे मागणी करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने व्यापारी उपस्थित.
जाहीर झालीच पाहिजे.
महाराष्ट्राच्या लाडक्या व्यापाऱ्यांसाठी पेन्शन योजना महाराष्ट्राच्या लाडक्या व्यापाऱ्यांच्या पेन्शनसाठी योजना महाराष्ट्राच्या लाडक्या
जाहीर झालीच पाहिजे. जाहीर झालीच पाहिजे.
पेन्शन भेटणारे घोषणा कशा पाहिजे?
महाराष्ट्राच्या लाडक्या व्यापाऱ्यांसाठी पेन्शन योजना महाराष्ट्राच्या लाडक्या व्यापाऱ्यांसाठी
जाहीर झालीच पाहिजे. लाडके व्यापारी म्हटलं.
बोला.
बोला.
महाराष्ट्र शासनाने नुकतीच लाडकी बहीण आणि लाडका भाऊ अशी योजना महाराष्ट्रात जाहीर केलेली आहे. या योजनेद्वारे तळागाळातील गोरगरीब बहिणींना आणि भाऊंना मदतीचा फार मोठा हात शासनाने दिलेला आहे. म्हणून ABCD association धुळेतर्फे सर्वात अगोदर महाराष्ट्र शासनाचे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितजी पवार आणि संपूर्ण महाराष्ट्र शासनाचे आम्ही जाहीर अभिनंदन करतो. परंतु या योजनेबरोबरच महाराष्ट्राच्या लाडक्या व्यापाऱ्यांसाठी सुद्धा महाराष्ट्र शासनाने पेन्शन योजना जाहीर करायला हवी अशी आमची मागणी आहे. आम्ही सुद्धा समाजाचे कमवते सपूत आहोत. विविध प्रकारचे टॅक्स गोळा करून आम्ही शासनाच्या तिजोरीत महसूल गोळा करून देतो. म्हणूनच एवढ्या योजना अव्याहतपणे महाराष्ट्रात सुरू आहे. आमची फक्त एकच मागणी आहे की महाराष्ट्राच्या व्यापाऱ्यांना कोणत्याही प्रकारचं शासनाचं बळ नाही. एखादी व्यापारी आपल्या व्यापारामध्ये फेल झाला किंवा एखादी व्यापारी अपघातात मरण पावला तर त्याचा पूर्ण परिवार रस्त्यावरती येतो. महाराष्ट्र शासनाची कोणती योजना अशा व्यापाऱ्यांसाठी नाही.
म्हणून आम्हीच गोळा केलेल्या टॅक्सच्या पैशातनं आम्हाला पेन्शन योजना जाहीर करावी अशी एकमुखी मागणी घेऊन आम्ही या शासन दरबारी आलेलो आहोत. आदरणीय एकनाथजी शिंदे यांना सुद्धा हे निवेदन देण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र शासनाने आमच्या या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करून त्वरित महाराष्ट्राच्या लाडक्या व्यापाऱ्यांना पेन्शन योजना जाहीर करावी अशी विनंती आम्ही या निवेदनाद्वारे महाराष्ट्र शासनाला करीत आहोत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.